माझं नाव सचिन गीते, रेणकाईवाडी मिरी. अ, संत्रा आहे आमच्याकडे चारशे झाडं. सहा वर्ष पूर्ण झाले इथं, सातवं वर्ष आहे आणि सध्या जूनमध्ये बाग धरलेला आहे. सध्या ही साईज झालेली आहे बागाची. याला पाणी सध्या दोन दिवसाला, दोन दिवसाआड साधारण दोन तास अशा पद्धतीने देतो, मुरमाड जमीन असल्यामुळं. आणि जानेवारी एंडच्या आसपास हार्वेस्टिंगचं थोडंसं नियोजन आहे, अर्ध्या मालाचं तरी.
आता आपण यावर्षी बाग जो करतोय, यावर्षी आपल्याला वेगळा काय बदल वाटला आणि दरवर्षीपेक्षा आता तुम्हाला जो बदल वाटतोय तो थोडासा कळवा आणि काय केल्यामुळे झाला, खत काय भरले?
खत आपण याला जूनमध्येच, जूनच्या पहिले मेमध्येच शेणखत भरून दो दोन तीन पाणी देऊन बंद केलं होतं. त्याच्यामध्ये वेसल डोस आपल्याकडचा भरलेला आहे पूर्ण. आणि मालाला शा शायनिंग यावर्षी जास्त आहे, चमक.
चमक जास्त आहे.
हो, आणि साईज गेल्या वर्षीपेक्षा खूप जास्त प्रमाणात वाढत आहे.
आणि हां, गेल्या वर्षीपेक्षा मलाही स्वतःला असं जाणवतं की मागच्या वर्षीपेक्षा दीडपट साईज आणि साई शायनिंग चांगली वाटते.
हो, शायनिंग शायनिंग भरपूर आहे. हो,
पाण्याचं नियोजन यावर्षी आपण भुकेवर दिल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला यावर्षी सचिन सर?
झाडं आपले हिरवे राहिले आहेत, पिवळे झालेले नाही आहेत अजिबात.
बरोबर.
हो, आगारी आलेले दिसते.
आघारी आलेली दिसतीच आहे मला, आघारी आली, झाडं रिकवर झाल्यासारखे वाटतं ते.
हो,
म्हणजे एवढा माल असून पण झाडाला आघारी आहे आणि झाडं पिवळं वाटत नाही आहे.
आगारी आहे. हो,
बरं, आणि फ्लोनी पाणी किती दिले होते, कसे दिले होते?
फ्लोनी पाणी दिलंच नाही आपण, ड्रिपनीच पाणी देतोय.
दिलंच नाही यावर्षी, ड्रिपनीच पाणी देतोय. आणि पावसाचं लक्षण बघितल्यावर काय करता?
हो, पाणी थांबवतोय ना.
बरोबर बरोबर.
हो
म्हणजे तुम्ही पावसाचं लक्षण बघून पाणी थांबवताय, फ्लोनी पाणी दिलेच नाही आहे.
हो हो
दोन दिवसाआड दोन तास पाणी देत आहेत, जमीन हलकी असताना पण तरी साईज खूप चांगली आहे, चमक आहे फळाला आणि झाडं पिवळे नाही आहेत.
हो हो, पिवळे नाहीत.
Very good, very good.